की प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये मुलगी हवी आणि मुलगी आहे तर घराला घर पण आहे, कारण की मुझे पता था तुम ऐसे ही घूम कर आओगी. इधर देखो, इधर.
हा, आणि अंगाला काय लावून चोळतो आपण?
सामान. हा, ते आपण नाही, ती
मोती.
हा,
हळद लावतो.
हरत हरत.
हळद. त्याला त्याला काय म्हणतात त्याला?
उठणं म्हणतात.
उठ ना, उठ ना.
उटणा. त्याच्यामध्ये काय असतात? तीळ असते, हं?
तीळ असते, हळद टाकली, पीठ टाकले जाते.
तीळ असते, हळद असते, बेसनाचं पीठ असतं.
पाणी असते ना,
टाकते.
बेसनाचं पाणी पण असते ना, मग पाण्याशिवाय
पाणी.
पाणी पाणी तर.
कसं होईल ते? मग पेस्ट कशी होईल पाण्याशिवाय?
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा काल तुम्ही व्हिडिओला भरपूर असं प्रेम दिलं आणि आम्ही भेटलो होतो, पाहिलंच तुम्ही, इंदोरीकर महाराज यांचे दर्शन घेतले आणि त्यांच्यासोबत साहेबांना जेवण्याचा योग आला आणि खूप छान वाटलं. तुम्ही पण काल व्हिडिओला खूप भर भरभरून प्रेम असं दिलं आणि आजचा व्हिडिओ पण त्याचप्रमाणे आहे. आणि आजच्या व्हिडिओची खासियत अशी आहे की प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये मुलगी हवी आणि मुलगी आहे तर घराला घर पण आहे, कारण की मुलगी असेल तर प्रत्येक सण छान होतात आणि भरपूर काही असेल आणि मुलं मुलं पण असावेत पण मुलगी मुलगीच असते. तर आज त्याचप्रमाणे मी तुम्हाला म्हणजे आज एक गोष्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. कारण की जेव्हा आर्या शौर्या स्कूलमधून येतात तेव्हा जर मम्मी घरी असेल तर त्यांचे काय रिॲक्शन असतात आणि जेव्हा त्यांचे पप्पा म्हणजे साहेब घरी असतील तेव्हा म्हणजे त्या एवढं तर म्हणजे माझ्याकडं आल्या तर फक्त काय झालं काय नाही तेवढंच ठीक आहे, म्हणजे स्कूलमधून आली जेव्हा मम्मी घरी असेल तेव्हा जेवढ्यापुरतं तेवढं मला बोलतात. आणि तेच जर त्यांचे पप्पा त्यांच्यासमोर असतील तर बापरे, तुम्ही पाहू शकता आता लाईव्ह पहा, कारण की साहेब घरी असल्याच्या नंतर साहेबांना म्हणजे कसे प्रश्न विचारतात किंवा साहेब पण त्यांना जर एखादा आता जर एखादा प्रश्न असेल त्यांचा तर त्यांचं उत्तर त्यांच्या भाषेमध्ये आणि त्यांना असं समजून सांगतील खरंच, तर ते कसं समजून सांगतात, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल. तर पाहूया साहेब मुलींना कसं समजून सांगतात आणि मी घरी असताना मुली कसं वागतात. कोण आहे? अरे बॅग बास्केट, आमची शौर्या कुठे गेली? बापरे, इकडले पाठीमागून पळून गेले बघा. तुमच्या घरी पण आहे असे बदमाश लेकरं आहेत का?
मुझे पता था तुम ऐसे ही घूम कर आओगी. इधर देखो, इधर. हम्म. ऐसी बदमाशी करते हो तुम. हम्म? पूर्ण चक्कर मारला घराला एक राऊंड. बदमाश. तुला तसं वाटलं? हम्म? कपडे कोण काढणार? अगोदर हँडवॉश करा. हा, गिचक्या काय आले? गुचक्या. अगोदर काय म्हणली? गिचके आले. थांब थांब, देते देते. गिचके यायला आता म्हणा आमच्या शौर्याला. तुम्ही काय म्हणतात? उचक्या म्हणतात का? आमची शौर्या गिचक्या म्हणती. चला आता चेंज करा. बाथरूम मध्ये गो, हातपाय तोंड. हम्म?
पहिले कपडे चेंज करणार, मग हात पाय धुणार.
इकडे बघ, इकडे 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 बघ. कपडे चेंज करणार आहे.
फटाक्याचं तर झालं ना आता. फटाके झाले, सांगितलं ना, फटाके जळवतो सांगितलं ना.
नाही ते.
फटाके झाली, रांगोळी झाली, दिवे झाले, मिठाई झाली, पदार्थ झाले, मामाच्या घरी जातो ते झालं. आता अजून
एक राहिले.
हां
कॉलवर बोलतो, ओम कॉलवर बोलतो.
हां हां कॉलवर बोलून काय म्हणतो त्यांना आपण?
हॅपी दिवाळी
वादी
हां, हॅपी दिवाळी म्हणतो. म्हणजे आपण काय करतो त्यांना? शुभेच्छा देतो.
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 सगळ्यांना जे आपल्या ओळखीतले त्यांना शुभेच्छा पण देतो, बरोबर?
देतो. हो.
आता हे सगळं झालं ना, आता हे आता फक्त एकत्रित करायचं क्रमवार. सकाळी उठल्यावर काय करतो आपण?
सकाळी उठ
दिवाळीच्या दिवशी उठल्यावर काय करतो सकाळी?
सकाळी आपण उठून ब्रेक आपण उस करतो.
ब्रश करतो, आंघोळ.
साबण कोणते आणतो दिवाळीला आंघोळीसाठी?
आपण ते अरे यार
कोणती साबण आणतो दिवाळीला आंघोळीला?
माहिती मला माहित.
मोती साबण.
हो, मोठी
मोती सामान.
हा, आणि अंगाला काय लावून चोळतो आपण?
सामान. हा, ते आपण नाही, ते
मोती.
हा,
हळद लावतो.
हरत हरत.
हळद. त्याला त्याला काय म्हणतात त्याला?
उठणं म्हणतात.
उठना उठना.
उड उडणं.
उटणं. त्याच्यामध्ये काय असतात? तीळ असते, तीळ असते, हळद असते,
तीळ असते, हळद टाकली, पीठ टाकले जाते, ते
बेसनाचं पीठ असतं.
पाणी असते ना,
टाकते.
बेसनाचं पाणी पण असते ना, मग पाण्याशिवाय
पाणी.
पाणी पाणी तर हं.
कसं होईल ते? मग पेस्ट कशी होईल पाण्याशिवाय? हं?
पाणी बी असते.
तर आता कसं, आता हे सगळं जे सांगितलं ना तुम्ही उलट सुलट, ते फक्त क्रमवारी लावायचं. आता दिवाळीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठतो. लवकर उठल्याच्या नंतर आई आपल्याला उटणं लावते. उटणं लावून मग मस्त मोती साबण आंघोळ घालते.
नाही.
त्याच्यानंतर आपण नवीन कपडे घालतो.
तो
नवीन कपडे घातल्याच्या नंतर मग सकाळी ज्यावेळी ज्यावेळी मग आपण जेवण करतो त्यावेळी गोड गोड पदार्थ वेगवेगळे केलेले असतात, मिठाई केलेली असते, ती मिठाई खातो.
फटाके द्यायचं.
त्याच्यानंतर मग आपण आपले जे ओळखीचे लोक आहेत त्यांना आपण दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
मग आता संध्याकाळपर्यंत आलं काय, मग संध्याकाळी आपण काय करतो, दिवे लावतो. दिवे लावून देवाची छान छान पूजा करतो. त्याच्यानंतर मग आपण बाहेर जातो, बाहेर जाऊन फटाके वाजवतो. रांगोळी विसरलीच आपण, घराच्या समोर रांगोळी काढतो, दाराला तोरण लावतो. हं?
आणि दिवे बी लावतो ना.
हा, दिवे लावतो रांगोळी काढून आणि त्याच्यानंतर मग फटाके जळवतो. मग अशी दिवाळी आपण साजरी करतो.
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 निबंधामध्ये पण तसंच लिहायचं.
आणि लाइटिंग बी लावतो ना.
पप्पा कोणाला?
लाइटिंग, हो लाइटिंग पण लावतो बघ.
हा, लाइटिंग विसरले पप्पा तुम्ही.
हा, ते पण राहिलं होतं, लाइटिंग लावतो.
अरे बाबा,
ह्याच गोष्टी काय करायच्या, लिहून काढायच्या. बरोबर आहे काय? क्रमवारी समजा आहे की नाही, झालं तुझा निबंधच तयार होऊन जाते. आहे काय अवघड त्याच्यामध्ये? मग
किती सोप्या पद्धतीने सांगितलं पप्पा तुम्ही त्यांना निबंध. खरंच चॅलेंज नाही. हा, तुम्ही टीचरच व्हायला पाहिजे, उगं पोलीस खात्यात आले.
नाही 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 पप्पा चांगली नोकरी
आमच्या स्कूलमध्ये
तुम्हाला माहित आहे का,
लागली ना.
सर व्हायला पाहिजे.
तुम सर व्हायला पाहिजे का नाही तुमच्या स्कूलमध्ये? किती समजून छान सांग.
हो, आणि मॅथचे टीचर आले पाहिजे. आमच्याच क्लासमध्ये पहिले शिकवायचं होतं.
नाही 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 नाही, मॅच सोडून
मॅथचे टीचर होऊन टीचर.
मॅच व्हायला पाहिजे होतं.
हा,
हो,
नाही नाही, मॅच सोडून काही बोलू दे. तुझ्या शाळेत तुझ्या शाळेत मराठी असायला पाहिजे माझ्या शाळेत.
तुला माहित आहे का पप्पांनी, माहित आहे का पप्पांनी डीएड केलं आणि पप्पा अर्धवट शिक्षक आहेत.
वा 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 वा,
टीचर सर बनायचं होतं ना.
पप्पा टीचर बन,
सर्वच बनायचं होतं.
हा,
पप्पा पोलीस तर बनले,
आता मी तर मी तर नाही बनू शकलो, तू पण ठीक आहे.
मी तर टीचर होणार.
हा,
तू टीचर बनणार आहे. आणि तू काय बनणार आहे दीदी?
माझं चोरले येणे.
<laughs> दोघी पण बना ना, मग काय फरक पडतो?
दोघे टीचर बना.
हम्म?
काय तसे मम्मी पप्पा त्याची पोलीस आहे
हा,
हा, मम्मी पप्पा कसे दोघं पोलीस आहेत तसं तुम्ही दोघे टीचर बना.
त्याचं
ओके,
सिंपल झालं.
सिंपल सिंपल.
आम्ही तर काय तुम्हाला असं सांगणार नाही ते हेच बना तेच बना, तुमच्या मनावर तुम्हाला जे बनायचं ते बना.
<laughs>
डॅडी, एक मी तुमचं छोटं फोन करा.
कळलं का?
म्हणून पप्पाला एवढं काय येते, एवढे पप्पाने अर्धवट टीचर्स येते तिला फोर्स.
हा,
डॅडी, तुम्ही तुमचं छोट
हे बघा, काही न सांगून सुद्धा असे रडते तर लेकरं.
डॅडी तुम्ही.
<laughs> आणि हे असे पप्पाचे चमचे. पाहिलंच तुम्ही साहेबांनी किती छान समजून त्यांना म्हणजे आर्याला दीपावलीविषयी निबंध सांगितला होता स्कूलमधून. तर साहेबांनी किती छान म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये त्यांना किती सुंदर त्यांनी समजून सांगितले. आणि खरंच साहेबांचं डी एड झालेलं आहे आणि साहेब डी एड सेकंड इयर झालं आणि साहेब पोलीस भरतीमध्ये लागले. नाहीतर साहेब आज शिक्षक राहिले असते आणि मी पोलीस. ते कधी पण म्हणतात फक्त तुझ्यामुळं मी इकडं आलो. मी म्हणलं जसं काय तुमची आणि माझ्या अगोदर ओळखच होती. तर म्हणतात ना लग्नाच्या गाठीवरून देवच मांडून येते. तर अगोदर साहेब डी एड करत होते आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या मित्रांनी त्यांना भरतीचा फॉर्म दिला आणि साहेब म्हणजे डी एडचा मुलगा हुशार सर्व असताना पोलीस भरतीमध्ये आला. तो मला म्हणे तू इकडे वाट पाहत होतीस ना माझी, त्याच्यामुळं आला.
तर म्हणण्या सांगण्याचं कारण उद्देश एकच, म्हणजे जेव्हाही जशी जोडी बनायची आणि कुठे भेटायची, म्हणे मी जर टीचर झालो असतो तर आपलं लग्न झालं नसतं, मी पण एखादी टीचरच पाहिली असती, पण देवाला काळजी होती तुझी, त्याच्यामुळे मला पाठवून दिलं. आणि तसं खरंच खूप छान स्वभाव आहे साहेबांचा. तुम तुम्ही पण कमेंटमध्ये सांगतात आणि जसं तुम्हाला असं वाटतं साहेबांचा स्वभाव चांगला आहे तसं मी पण ठामपणे सांगते खरंच चांगला आहे. मी तरी एखादा शब्द बोलून जाईल, तसं साहेब कधीही कोणाला म्हणजे बोलणार पण नाहीत आणि कोणाचं मन कधीच दुखवणार नाहीत. माझा तरी स्वभाव असा आहे की मी फास्ट बोलून जाते जे आहे ते तोंडाव, पण साहेब तोंडावही बोलत नाहीत आणि माघारी बोलत नाहीत. तर जे हे असेल म्हणजे तुमच्या बी घरी लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी थोडासा वेळ काढत जा, कारण की लहान मुलांना आपण वेळ नाही देणार तर कोण देणार. कारण की ड्युटी असेल तुमची किंवा घरातले कामं असतील, शेतातले कामं असतील, सर्व काम करूनही आपल्या लहान मुलांसाठी थोडा तरी वेळ काढलाच पाहिजे. कारण की आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्ष देणं तर कमीत कमी मुलाकडे द्या, म्हणजे देतात तुम्ही मुलाकडे लक्ष, पण ते काय म्हणतात, त्यांच्या स्कूलमध्ये काय झालं काय नाही, त्याच्यासाठी आपण दहा ते पाच मिनिटं स्कूलमधून आला म्हणजे मुलगा किंवा मुलगी तर त्यांच्यासाठी नक्की काढत जा. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे दाखवण्याचा उद्देश हाच होता की म्हणजे वडील असो किंवा मम्मी असो, घरी आल्याच्या नंतर त्या मुलांना कोणी पण समोर असलं तर त्यांच्या चेहऱ्यावरची खुशीच वेगळी असते आणि त्याचं जे बालपण असते ते जगण्याचा आनंद तो म्हणजे त्याला द्या. म्हणजे तुम्ही लहानपणी म्हणजे एखाद्याचे आई वडील किंवा आई किंवा वडील जर वारलेले असतील तर त्या मुलाला म्हणतात ना, त्याचं म्हणजे त्याला देवच बुद्धी देतो आणि त्याला म्हणजे मोठं करतो वयाच्या अगोदरच, कारण की समजूतदार करतो, कारण की हे असं नसतंय तसं नसतंय, मम्मीला वाईट वाटेल, म्हणजे त्याला लवकर तुम्ही असं मोठं करू नका, कारण की त्याचं पण बालपण परत परत येत नसतं, तर त्याला बालपण त्याचं जगू द्या आणि जेवढा होईल तेवढा आपल्या घरच्यांना वेळ द्या, कारण की जे आहेत ती तुमची फॅमिली फर्स्ट, त्याच्यानंतर बाकी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.